मित्रांनो, दैनिक जालना नायकमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सध्या आहोत जिथं गणपती बाप्पाचं विसर्जन झालं आहे 2 दिवसापूर्वी. गणपती विसर्जनानंतर परिस्थिती काय आहे तलावाची म्हणा किंवा मूर्त्यांची म्हणा, आणि यावर काय उपाययोजना केल्या पाहिजेत किंवा मंडळांनाही कसं सजग राहिलं पाहिजे किंवा काय करावं याविषयी दैनिक जालना नायकने घेतलेला एक स्पेशल रिपोर्ट आपण पाहत असाल की 2 दिवसापूर्वी जालना शहरातील मोती तलावात गणेश मूर्तींचं विसर्जन झालेलं आहे. ज्या काही मोठ्या मूर्ती आहेत त्यांचंही ह्याच तलावात विसर्जन झालेलं आहे. मात्र जालना शहरातील अनेक मंडळांनी ज्या काही मोठ्या मूर्त्या बसवल्या त्याची अवस्था आज नक्कीच विचार करण्यासारखी आहे. विषय नक्कीच धार्मिक आणि भावनिक आहे, पण हा विषय बोलावाच लागेल. आज आपण पाहतो की पर्यावरण रक्षण केलं पाहिजे, त्याचं संरक्षण झालं पाहिजे, पण ही जी काही परिस्थिती आपण पाहतोय ही नक्कीच एक दुःखदायक म्हणायला हवी. या तलावात ज्या काही मोठ्या मूर्तींचं विसर्जन करण्यात आलेलं आहे ते विसर्जन अत्यंत तोडक्या पद्धतीने झालेलं आहे. यात अनेक मूर्तींची तूट झालेली आहे, काही मूर्त्या पूर्णपणे बुडालेल्या नाही आहेत, त्या पूर्ण विरघळलेल्या नाही आहेत. याची एक अत्यंत दुरवस्था आपल्याला या माध्यमातून दिसून येत आहे. दैनिक जालना नायकच्या वतीने आम्ही आवाहन करतो की मंडळांनी सुद्धा यासाठी पुढाकार घेण्याची गरज आहे. गणेश उत्सव केलाच पाहिजे यात दुमतच नाही, मात्र हा गणेश उत्सव करताना आपण ज्या काही मूर्ती बसवतो त्यांचं योग्य प्रकारे विसर्जन झालं पाहिजे हेही तितकंच महत्त्वाचं आहे. गणेश मूर्तींच्या उंचीबाबत गणेश मंडळांनी पुढील वर्षी तरी निश्चित विचार करावा अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्याची गरज आहे. दैनिक जालना नायकसाठी गजेंद्र देशमुख, जालना.